तर आज वसुबारस आहे, तर वसुबारसच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, मी आज पूजा मांडली वसुबारस आहे म्हणून. तर आजपासून दिवाळीला सुरुवात झाली. तर बघा, मी अशी पूजा मांडली. माझ्याकडे ना गाईची मूर्ती होती म्हणून मी पूजा केली. असं मी गाईला गळ्यात हार घातलाय फुलांचा. गाईला आज प्रसाद गुळाचा, कारण आज एकादशी. आणि इथे बाळगोपाळ, कारण की गाईला गाईवरती खूप प्रेम करणारा हा बाळगोपाळ. आणि ते गणपती बाप्पाची मूर्ती. तर माझ्याकडे नागिनीचे पानं नव्हते, मी असंच अक्षदावरतीच बसवलंय. आणि ते प्रसाद खोबरं आणि गूळ इथे सफरचंद ठेवले मी, तर पाणी आणि ते धूप लावून घेतलेले. तर दिवा म्हणजे पंती लावले, तर ते पंख्याने विजत आहे. आणि अशी रांगोळी काढायची असते आज. तर मी साधी सिंपलच अशी पूजा मांडले. तर ज्यांच्याकडे गाय आहे तर <clears throat> sorry ज्यांच्याकडे गाय आहे तर ते आमच्या गावाला तर आज वसुबारस गाईला ओवाळतात आणि दिन दिन दिवाळी असं गाणं बोलतात. पण आता इकडे शहरात गाई कुठं बघायला जाणार, म्हणून मी घरातच अशी पूजा मांडली. तर तुम्ही करतात का? आणि अशी माझी बघा पूजा मी साधी भोळी अशी मांडले केली. कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला, आजपासून दिवाळीला सुरुवात झाली.